नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1, गणित भाग 2 सॉरी, यामधील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय याचा अभ्यास करत आहोत. तर त्यामध्ये आज आपण पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास काय आहे, हे प्रमेय काय सांगते ते आपण बघणार आहोत. तर आता पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास आपल्याला काय सांगतोय, तर एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो. म्हणजेच एका बाजूचा वर्ग म्हणजे समजा म्हणजेच काय, तर थोडक्यात आपल्याला काय माहिती आहे की कर्णाचा वर्ग म्हणजेच एका बाजूचा वर्ग हा काय असतो, हा कर्ण हा ह्या काटकोन त्रिकोणातली सगळ्यात मोठी बाजू असते आणि इतर दोन बाजू ह्या कर्णापेक्षा लहान असतात. त्यामुळे या कर्णाच्या वर्गाची जी म्हणजे जो असेल कर्णाचा वर्ग त्याचा तो कसा असतो, तर इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. हे आता आपल्याला सिद्ध करायचं आहे. आणि काटकोन त्रिकोणाचं प्रमेय आपल्याला माहीत आहे, काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. आता व्यत्यास म्हणजेच काय, तर उलटार्थी विधान, म्हणजे सरळ विधानाचं उलटार्थी विधान, फक्त ते आपल्याला आता साध्य करायचं आहे. आता बघूयात कसं साध्य करायचं. इथे दोन त्रिकोण दिसत आहेत तुम्हाला, हा त्रिकोण ABC आहे आणि हा त्रिकोण PQR आहे. तर यामध्ये हा Q जो आहे तो काय आहे, 90 अंश आहे असं दाखवलेलं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, B हा 90 अंश आहे असं दाखवायचं आहे या काटकोन त्रिकोणात. तर आता पक्ष काय सांगतोय, तर त्रिकोण ABC मध्ये AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग, म्हणजे हा जो AC वर्ग आहे तो कुणाच्या तो केवढा आहे, तर ह्या AB वर्ग अधिक BC वर्ग एवढा तो आहे. मग आता आपल्याला कसं करायचं आहे, तर साध्य काय करायचं आहे, तर हा कोन ABC जो आहे, हा कोन ABC हा बरोबर 90 अंश एवढा आपल्याला असा दाखवायचा आहे. चला तर आता आपण बघूयात. आपल्याला त्यासाठी ही रचना करावी लागलेली आहे. त्रिकोण PQR असा काढा की AB बरोबर PQ, BC बरोबर QR आणि कोन PQR बरोबर 90 अंश. मग आता सिद्धता आपण कशी लिहायची बघा. त्रिकोण PQR मध्ये कोन Q बरोबर काय सांगितलं आहे त्यांनी, 90 अंश, आपल्याला तो आकृतीमध्ये त्यांनी दिलेलाच आहे. मग PR वर्ग बरोबर PQ वर्ग अधिक QR वर्ग, हे कशामुळे म्हणतोय आपण, पायथागोरसच्या प्रमेयानुसार म्हणतोय. मग AB वर्ग अधिक BC वर्ग हे काय केली आपण रचनेमधनं लिहिले, म्हणजे जसं आपल्या आकृतीमध्ये आपण आधी बघितलं त्याप्रमाणे.
म्हणून मग आता AB वर्ग अधिक BC वर्ग काय येतं? AC वर्ग येतं. पक्षामध्ये आपल्याला ते तसं दिलेलं आहे. म्हणून मग PR वर्ग बरोबर AC वर्ग, म्हणून मग PR बरोबर AC, म्हणून मग त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR. कशामुळे म्हणतोय आपण? तर ही बाबाबा कसोटी जी आहे त्या कसोटीनुसार आपण असं म्हणतोय. म्हणून त्रिकोण ABC बरोबर म्हणून कोन ABC बरोबर कोन PQR बरोबर 90 अंश. म्हणून एकरूप त्रिकोणांचे संगत कोन याचं कारण येतं, एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. परंतु कोन PQR बरोबर 90 अंश, म्हणून कोन ABC बरोबर, आता हे कशावरून आपण म्हणतोय? रचनेमध्ये आपल्याला ते तसं दिलेलं आहे, म्हणून कोन ABC बरोबर 90 अंश. तर या पद्धतीने आपण पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास हे सुद्धा सिद्ध केलेला आहे की कोन ABC जो आहे तो सुद्धा किती आहे? 90 अंश आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास बघितला. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.